सरकारी सेवेमधील निवृत्त झालेल्या अधिकाऱ्यांना परत कंत्राटी म्हणून सेवेत घेण्याचा निर्णय राज्य सरकारचा झाल्याचा पुढे येत आहे. कशा प्रकारे बघता असं झालं तर?
त्यातून काय फायदा होणार आहे? त्यांना पेन्शन चालू आहे, ज्यांना पेन्शन चालू आहे त्यांना परत तुम्ही जर सरकारमध्ये अधिकारी म्हणून घेणार असाल तर युवांनी काय करायचं? फक्त काय पोस्टरबाजी करायची आणि प्रचार करायचा, बाकी दुसरं काहीच करायचं नाही. तर लॉंग टर्म विचार करत असेल तर जे M P S C, U P S C करणारे जे विद्यार्थी आहेत तर यांचा कुठेतरी विचार करून आपल्याला नवीन पोरांना संधी तिथे द्यावी लागेल आणि जे अनुभवी आहेत त्यांना वेगळ्या पद्धतीने त्यांची मदत तिथे घेऊ. पण असा जर जी आर निघाला असेल, जे आम्हाला कळते निघाला आहे, म्हणजे हे सरकार कशा पद्धतीने युवांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतंय असं आपल्याला हे स्पष्टपणे दिसायला लागले असं म्हणावं लागेल.
त्यामुळे परत एकदा नवीन रोजगार निर्मितीचा प्रश्न निर्माण होतो.
नाही, एक तर प्रायव्हेटमध्ये रोजगार तुम्ही करत नाही आणि सरकारमध्ये असणारा रोजगार जर तुम्ही युवांना देण्यापेक्षा जर कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने तुमच्याच काही जवळच्या नेत्यांच्या कंपनीला तुम्ही देणार असाल, नाहीतर परत एकदा काहीतरी वेगळं धोरण आणून जे अनुभवी वयस्कर लोक आहेत त्यांना परत तुम्ही सिस्टममध्ये घेणार असाल तर हे कितपत योग्य आहे? त्यामुळे सरकारला विचार विचारच करता येत नाही, नाहीतर कुठेतरी लॉंग टर्म धोरण आखता येत नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे जे काय आपलं तात्पुरतं धोरण कसं करायचं असं काम या सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे.
काही हिडन काही हिडन हेतू वाटतो तुम्हाला या पाठीमागे?
कर्मचारी हिडन काय नाही, युवांचा आवाज दाबायचा, त्यांचा फक्त वापर करून द्यायचा, एवढंच काम या भाजपच्या नाहीतर या सत्तेतल्या लोकांना त्या ठिकाणी जमतंय. आणि अशा पद्धतीने तुम्ही परत जर काही माजी अधिकाऱ्यांना आणणार असाल तर कदाचित त्याच्यामध्ये ते असंही करू शकतील की ठराविक चेहरे जे त्यांच्या परिचयाचे आहेत, जे त्यांच्या विचाराचे आहेत, अशाच लोकांना निवडून निवडून आणायचं. म्हणजे एक युवा जेव्हा येतो, कष्ट करतो, दहा बाय दहाच्या खोलीमध्ये राहतो आणि पास होऊन पुढे येतो, मग कष्टातून पुढे येतो. इथं चेहरा बघून अधिकाऱ्याला घ्यायचं आणि अधिकाऱ्याला सांगायचं बघ हे तू काम कर, मला तर ह्याच्यामध्ये भीती आहे. आणि हे तुम्ही नोट करा की डिलिमिटेशन होणार आहे आणि डिलिमिटेशन होत असताना या अधिकाऱ्यांना आत्ता सरकारी पगारावर घेऊन डिलिमिटेशनमध्ये या अधिकाऱ्यांचा वापर करायचा आणि पूर्णपणे डिलिमिटेशन येणारं दोन हजार एकोणतीसच्या आधीचं हे आपल्या बाजूने करायचं, हे सत्तेतल्या लोकांचं खास करून भाजपचा डाव आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
कर्मचारी संघटनांनी सुद्धा या सगळ्या बाबींना विरोध केलेला आहे, तरी दहा टक्के जागा भरल्या जाणार अशा पद्धतीची चर्चा आहे. कुठेतरी मागं घ्यावा असं.
सरकार माजलेलं आहे, सरकारला घमंड आलेला आहे, न कुठल्याही कामगार संघटनेचं ते ऐकतात, युवांचं ऐकतात, न शिक्षकांचं ऐकतात, कोणाचं ऐकत नाही. त्यांना असं वाटतं की बीजेपीला एकशे बत्तीसच्या पुढं आमदार निवडून आलेत आणि मित्रपक्ष मिळून फार दोनशे अडीचशेच्या पुढे ते जातात. त्यामुळे आम्हाला कोणाचाच काही भीती वाटत नाही, फरक पडत नाही. ही भूमिका ही सरकारकडनं घेतली जाते. त्यामुळे दुर्दैव असं की कामगार संघटनेला सांगून सुद्धा त्यांना धुडकावून लावून दहा टक्के भरती ही माजी अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी केली जाणार आहे. फक्त लिमिटेशन, डिलिमिटेशन हे त्यांच्या बाजूने व्हावं यासाठी.
ऑपरेशन सिंदूरबद्दल नाना पटोले बोलले की कुठेतरी लहान मुलांचा जो खेळ असतो तसा प्रकारचं ऑपरेशन.
नाही, सिंदूरच्या बाबतीत बोलणं झालं तर देश म्हणून आम्ही सर्वजण सरकार बरोबर आहोत, डिफेन्स फोर्सेस बरोबर आहोत. पण गेल्या काही दिवसांमध्ये आपण जर बघितलं की राजकीय व्यासपीठावर भाजपकडनं सिंदूरचा वापर हा राजकीय दृष्टिकोनातून केला जातोय. असं वाटायला लागलंय की हे सर्व नेते बंदूक घेऊन पाकिस्तानात गेले होते का काय, अशी भूमिका हे भाजपचे नेते म्हणजे कुठेतरी डिफेन्सली केलेली कारवाई याचा फायदा राजकीय दृष्टिकोनातून भाजप घेत आहे हे दिसताना थोडंसं योग्य वाटत नाही. दुसरं, आम्हाला पंतप्रधान साहेबांना विनंती करायची की ट्रम्प साहेब जे बोललेत की मी मध्यस्थी केली, म्हणजे त्यांनी मध्यस्थी केली आणि भाजप पाकिस्तान आणि भारताला सांगितलं की गप गुणानं तुम्ही भांडण थांबवा, नाहीतर तुमचं जे काही इम्पोर्ट टॅक्स आहे आम्ही जो लावतो तो आम्ही वाढवू, म्हणजे धमकी दिली ना आपण ऐकलं. हे जे ट्रम्प साहेब बोलले त्याला कुठेतरी विरोध केला पाहिजे आणि पंतप्रधान साहेबांनी स्पष्टपणे या जगाला सांगितलं पाहिजे भारत हा कोणाचा ऐकत नाही, भारत हा कोणासमोर झुकत नाही. पण त्यांनी स्पष्टपणे न बोलण्यामुळे एक वेगळी वेगळं इमेज आपल्या देशाचं ते झालं. इंदिरा गांधींनी कसं केलं होतं की धुडकावून लावलं होतं अमेरिकेला की तुम्ही जर आमच्याशी आमच्या एरियामध्ये जर तुम्ही जहाज पाठवत असाल याद राखा, मग भारत आणि अमेरिका हे वॉरमध्ये असं आम्ही समजू. हे जे काही कॉन्फिडन्स आहे तो कॉन्फिडन्सची अपेक्षा आम्हाला आजच्या नेतृत्वाकडनं होते. पण ट्रम्पने तसं स्टेटमेंट केल्यामुळे फारच वेगळं वातावरण अख्ख्या जगामध्ये झालंय, ते भारतीय म्हणून मला दुर्दैव वाटतं.